नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज. आपली बोली, आपली भाषा.
आता आम्ही दौऱ्यात फिरत असताना काही ठिकाणी प्रस्थापित जे तीन पक्षाचे नेते उभा राहिलेत ते मतदारांना पैशाचं आमिष दाखवून भंडारा शिवून घेत आहेत. या प्रथेच्या विरोधात आम्ही असून संविधानात असं कुठंही लिहिलेलं नाही की तुम्ही त्याला काहीतरी द्या आमिष आणि भंडारा शिवून घ्या, हे सर्वात पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. मित्रांनो, संविधानात जो माणूस ज्या माणसाचं काम करतो त्या माणसाला निवडून देणं, त्या माणसाला मतदान करणं हे त्या प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि हे इथले प्रस्थापित लोक त्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम करतायत. मतदार आम्हाला फोन करतायत की जबरदस्तीनं आमच्याकडून भंडारा शिवला जातोय, तर जो कोण आता प्रस्थापित करत असतील त्यांच्यावर इलेक्शन कमिशननं कारवाई करावी आणि त्यांना अपात्र करावं. जे कॅन्डिडेट असा धंदा करतायत त्यांना अपात्र केलं पाहिजे निवडणूक आयोगानं, हे माझं स्पष्ट म्हणणं आहे.
नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, भगिनींनो आणि शिक्षक बांधवांनो. खरं तर ही लोकशाही आहे आणि ही लोकशाही निर्भीड स्वच्छ पद्धतीनं केली जाते. वीस तारखेला मतदान आहे. मी स्वतः उमेदवार आहे. राघू येताळा घुटुगडे नाव आहे, पाच नंबरला चिन्ह आहे ट्रम्पेट. तुम्ही मला मतदान करावं ही मी विनंती करतो. मी एक शिक्षक आहे, चांगल्या पद्धतीनं काम करेन आणि मी जवळजवळ सगळ्या भागामध्ये फिरलेलो आहे. त्यावेळेला फिरत असताना ग घरी मतदान मागायला गेल्यानंतर आम्हाला लोकं म्हटली की आमच्याकडून जबरदस्तीनं भंडारा वगैरे शिवून घेत आहेत. तर माझं प्रस्थापितांना आव्हान आहे, ज्या माणसानं आजपर्यंत काम केलेलं आहे त्याला भंडारा शिवायची गरज नाही. त्याचं जर स्थान तुमच्या हृदयामध्ये असेल जनतेच्या, तुम्हाला मतदान आपोआप येईल. आणि भंडारा कोण शिवून घेतात की ज्यांना आपण पडण्याची भीती आहे अशी लोकं भंडारा शिवून घेतात. माझी प्रस्थापितांना आव्हान आहे की तुम्ही कोणत्याही मतदाराकडून भंडारा शिवून घेऊ नका. शंभर टक्के जनता ही हुशार झालेली आहे. शंभर टक्के आपल्या भारत या देशामध्ये श्रद्धा आहे, देवदेवता आहे, पण आमची जनता एवढी पण खुळी नाही की भंडारा शिवून मतं द्यायला. त्यामुळं प्रस्थापितांचं धाबं दणाणलेलं आहे. निवडणूक आयोगानं याची दक्षता घ्यावी, लोकांना भंडारा शिवायला देऊ नये.
असं मी आवाहन करतो. आणि मी प्राध्यापक आर वाय घुटुगडे तुमच्या घरी आलो असल नसल, मी भंडारा वगैरे असलं काहीसुद्धा शिवाय लावणार नाही. देव आमच्या काळजात आहे, देव आमच्या डोक्यात आहे, देव आमच्या रक्तात आहे. त्यामुळं आम्ही लोकांच्या कामासाठी झटतो. लोकांनी जर आम्ही काम केलं असेल तर लोक आम्हाला मतदान टाकतील. या ठिकाणी पत्रकार बांधव आले, मी त्यांचं स्वागत आणि आभार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता जे तिन्ही पण उमेदवार आहेत प्रस्थापित, यांच्या तिघांच्या पण घरात आमदारकी होती. शेकापमध्ये पंचावन्न वर्षे आमदारकी होती, बापूंकडे दोन टर्म होती, आबांकडे त्यांचे वडील आमदार होते आणि ते पण जे विधान परिषदेवर होते. तर या तालुक्यात चौथा सक्षम पर्याय घुटुगडे गटाने निर्माण केलेला आहे. त्यामुळं बांधवांना मी एकच सांगतो, ज्या माणसाने हा तालुका खाल्ला, या तिन्ही प्रस्थापितांनी या तालुका खाण्याचं काम, लुबाडण्याचं काम केलंय. पण गरीब घरातला मुलगा हा त्या विधान भवनात तुमचे प्रश्न मांडणार आणि ते प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या त्या वीस तारखेला ट्रम्पेट पाच नंबरला प्राध्यापक आर वाय घुटुगडे सरांचं नाव आहे, त्याच्यावर तुम्ही भरभरून भरभरून मतदान करून यांना एक गरीब मुलगा या विधान भवनात पाठवावा ही मी तुम्हाला शेवटची विनंती करतो. आणि तुम्ही आम्हाला जे काय प्रेम दाखवलं आणि या पत्रकार बांधवांनी जे काय आम्हाला सहकार्य केलं या इलेक्शनमध्ये, तर यांच्यासाठी पत्रकार भवन पहिल्याच झूटला मंजूर आणण्याचं काम इथनं पुढच्या काळात केलं जाईल. धन्यवाद.
तालुक्यामध्ये घुटुगडे गटाच्या एका कार्यकर्त्यानं जर एखादा आमचा स्टेटस घुटुगडे गटाचा ठेवला की त्याला प्रस्थापितांच्याकडून फोन येतो, तू का त्यांना मोठं करायला लागलाय, तुला मोठं लागून गेला काय. माझं प्रस्थापितांना आव्हान आहे, सामान्य जनतेला धमकी देऊ नका. सामान्य जनता ही निर्भीडपणे जग जगली पाहिजे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर तुम्ही अशा धमक्या दिला तर तुम जनता ही तुमची जागा तुम्हाला दाखवून देईल. माझी सर्व प्रस्थापितांना, सर्व व्यक्तींना एक आव्हान आहे की आमच्या कोणत्याही कार्यकर्त्याला तुम्ही धमकी देऊ नका. शंभर टक्के हे संविधान, ही निवडणूक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून बेधडकपणे होईल आणि जज त्याला न्यायाचा वाटा भेटेल.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.